Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सातत्य मागणी एक वेश एक शिक्षण ही संकल्पना राबवून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब यांनी मान्य केल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपणास आणि संपूर्ण प्रशासनात एक देश एक शिक्षण या संकल्पनेच्या महाराष्ट्र राज्यात CBSE pattern लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना समान दर्जाचे व गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध होईल. हा निर्णय शिक्षणातील असमानता दूर करून ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना समान संधी निर्माण करणारा आहे. माजी मंत्री तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक माननीय महादेव जानकर साहेब यांनी या विषयावर सातत्याने आवाज उठवला होता. आज त्यांची ही दूरदृष्टी प्रत्यक्षात येत आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. शिक्षणाच्या माध्यमातून सामाजिक समता व राष्ट्र उभारणीच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वपूर्ण पाऊल कौतुकास्पद आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीत आपले योगदान महत्त्वपूर्ण आहे. भविष्यातही विद्यार्थ्यांच्या पुन्हा एकदा आपल्या प्रयत्नासाठी आपले मनपूर्वक अभिनंदन. पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पुंजाराम उत्तमराम खरजुले, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, जिल्हा जालना, महाराष्ट्र सचिव ओमप्रकाश चितडकर, विनोद मतकर, राष्ट्रीय समाज पक्ष उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, मला सांगा, आज आपण जिल्हाधिकारी यांना भेट देण्यासाठी गेले होते, तर तुम्ही नेमकं कायसाठी गेले होते आणि काय सांगाल?
आमची राष्ट्रीय समाज पक्षाची बऱ्याच दिवसाची एक मागणी आहे की One Nation One Education, म्हणजे एका देशामध्ये एकच शिक्षण प्रणाली चालली पाहिजे. पहिले NCERT होतं, CBSE, वेगवेगळे पॅटर्न आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या शाळामध्ये शिकवले जाते. तर त्याच्यामध्ये काय शिक्षणामध्ये असमानता येत होती. म्हणजे जे शहरातमधले जे मुलं आहेत त्यांना CBSE पॅटर्नचं शिक्षण मिळत होतं आणि ग्रामीण भागामध्ये जे वाड्या वस्त्यावर जिल्हा परिषदेची शाळा आहे त्याला महाराष्ट्र NCERTचं शिक्षण मिळत होतं. तर ह्या शिक्षणामध्ये तफावत होती आणि पुढं चालून जेव्हा स्पर्धा परीक्षेला मुलं बसायचे तर ग्रामीण भागाचे मुलं हे त्यांच्याकडं गुणवत्ता असून आणि ते हुशार असूनसुद्धा शिक्षण प्रणाली चुकीची म्हणजे व्यवस्थित न मिळाल्यामुळे ते स्पर्धेमध्ये मागं राहत होते. परंतु आता CBSE pattern पूर्ण भारतामध्ये लागू केला, जिल्हा परिषद शाळेलासुद्धा तो लागू केला. म्हणजे पहिलीपासून प्राथमिक शाळेपासून ग्रामीण भागातल्या मुलांना CBSEचं शिक्षण मिळणार आहे. म्हणजे पुढं स्पर्धेसाठी ग्रामीण भागातले मुलं ज्या शहरामध्ये स्पर्धेसाठी किंवा मोठ्या शहरामध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जातील, IASचा अभ्यास करण्यासाठी जातील, तर त्या टायमाला त्यांना अडचणी येणार नाही, कारण त्यांचा पाया आता पहिलीपासूनच मजबूत व्हायला सुरुवात होईल.
तर मला सांगा, तुम्हाला ह्याविषयी आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी काय सांगितलं?
जिल्हाधिकारी साहेबांचं आम्ही अभिनंदन करण्यासाठी गेलो होतो. मागं आम्ही त्यांना एक 2-3 महिन्यापूर्वी निवेदन पण दिलं होतं की बाबा ही पॉलिसी तर राबवण्यात यावी. आज त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो की साहेब, आपल्या माध्यमातून का होत नाही, आम्ही शासनाचं अभिनंदन करत आहोत आणि आपण आमच्या मागणीला जी साथ दिली आणि ही शिक्षण प्रणाली लागू केली, वन नेशन वन एज्युकेशन, त्याबद्दल आपलं अभिनंदन.
आपलं नाव काय सर?
माझं नाव ओमप्रकाश चितळकर, मी महाराष्ट्र राज्य सचिव, राष्ट्रीय समाज पक्ष.